लोकांना डोले पुढे असतात, पण या ताईला कुठे मी बोलत नाही, तुम्हीच बघा.
उर्फी जावेदची जुळी बहीण हरवलेली ही कर्फी जावेद सापडली आहे आणि तिचा हा व्हिडिओ बघा. सगळं काय बघावं लागतंय. काश मी आंधळी असती, पण ठीक आहे, देवाच्या कृपेने डोळे चांगले आहेत माझे. लोकांचा किस्सा फाटताना बघितलं, लोकांच्या पॅन्टीवरती गुडघ्याच्या जागेवरती फाटताना बघितलं, पण हाय तर डायरेक्ट बमच फाटला हिचा. माणसाने आणि देवाने काहीतरी बुद्धी ह्यासाठीच दिली असेल ना की ते का झाकायची गोष्ट आहे, ते खोलून काय दाखवायची गरज आहे, सॉरी फाटून दाखवायची गरज काय काय. उर्फी जावेद तर फक्त काहीच गोष्टी दाखवत होती, ही तर डायरेक्ट ढुंगणच दाखवायला लागली आहे. आता असं वाटतं की इंस्टाग्रामचं इंस्टाग्राम काढून ढुंगणेग्राम काढून ठेवायला पाहिजे. ढुंगणग्राम पण काही वाईट नाही वाटत आहे, पण ऍटलिस्ट या लोकांची कॅटेगरीच वेगळी होऊन जाईल, म्हणजे आपल्याला काय चांगल्या लोकांना त्रासच नाही. आतापर्यंत लोकांकडून मी हे ऐकलं होतं की माझं रिक्षावर पोट आहे, माझं हातावर पोट आहे, माझं ह्या दुकानावर पोट आहे, पण ढुंगणावरती पोट आहे आणि हे कलिंगडांवरती पोट आहे. रोजचं झालंय तर रोजचं का नाही इंस्टाग्राम झुकाबर्ग काय नाव त्यांचं ते जे पण आहे झुकमार्क झुक, त्यांना तुम्ही का नाही वेगळा ढुंगणाग्राम काढून दे, सो that तिकडे त्यांचं वेगळी एक प्रजाती बनवून ठेवतील, तिकडे त्यांचा दुसरा त्रास पण होणार नाही, एकामेकांचा बघूनच सर्वस्व आहे त्यांचं. भेंडी. तर मला असं वाटतं ताईंना विचारावं की ताई तुम्हाला मूळव्याधाचा त्रास आहे का, कारण तुम्ही असं का दाखवता, ढुंगणच का दाखवायचे तुम्हाला, असं काहीतरी. <laughs>
एवढं त्याला असं पाठीमागे हात लावून धरायला लागते. आणि आता जर एवढी लाज वाटते तर घरातून बाहेर निघताना नव्हता विचार केला का हे आपण कसं घालून जावं बाहेर?
लोकांचा किस्सा फाटताना बघितलं, लोकांच्या पॅन्टीवरती गुडघ्याच्या जागेवरती फाटताना बघितलं, पण हाय तर डायरेक्ट बमच फाटला हिचा. माणसाने आणि देवाने काहीतरी बुद्धी ह्यासाठीच दिली असेल ना की ते का झाकायची गोष्ट आहे, ते खोलून काय दाखवायची गरज आहे, सॉरी फाटून दाखवायची गरज का.
एक गोष्ट सांगतो, जात धर्म आणि स्टाईलवर कधी कोणाचे बोलायचं नसतं. कारण असंच एकदम मी एका माझ्या मैत्रिणीला बोललो, काय फाटलेली कपडे घातलेत, तर ती मला बोलली, तू मला शिकवशील का आता कपडे कसे घालायचे, कशी स्टाईल मारायची, तू स्वतः अगोदर बघ कसे कपडे घातलेत. त्याच्यानंतर बसून उत्तम घातलेत, तुझी स्टाईल उत्तम आहे.
काय उर्फी जावेद तर फक्त काहीच गोष्टी दाखवत होती, ही तर डायरेक्ट ढुंगणच दाखवायला लागली आहे.
असं कसं ताई, ढुंगणच तर दाखवायचंय. आमच्या बाबांनी याच्या पायीच 7-12 घालवलाय. म्हणून नाही दाखवलं तर फॉलोअर्स कसे वाढतील ताई?
मला असं वाटतं ताईंना विचारावं की ताई तुम्हाला मूळव्याधाचा त्रास आहे का, कारण तुम्ही असं का दाखवता, ढुंगणच का दाखवायचे तुम्हाला, असं काहीतरी. <laughs>
मला आठवते, माझी एक मैत्रीण आहे, ती मला बोललेली की मला जिम लावायची. मी बोललो गुड, चांगली गोष्ट आहे. ती बोलली मला पण मस्त फिगर बनवायचं, असं पाठीमागून बाहेर. आणि मी बोललो पण हे असं का, काय नाही रे, पोरं अट्रॅक्ट होतात, भारी वाटतं.
काही लोक एवढी बावळट असतात ना. आता मी बस स्टॉपच्या इथे ऑटोचा वेट करत उभी होते. ते बघा, मागे फ्रुट्सचा गाडा दिसतोय. तर तो मला म्हणतो, मॅडम, केळी घेता का, केळी घेता का? आणि मला केळी आवडत नाही, तर मी म्हटलं जाऊ दे, बिचाऱ्याची बोनी झाली नसेल.
बात तो सही है।
म्हणून मी ॲपल घेतले. तरी तो मला म्हणतो, मॅडम, केळी घ्या ना, केळी घ्या ना. आणि केळी एवढी काळी होती की त्याच्यावर माशी बसताना 10 वेळा विचार करेल. क्यूची दुनिया नाही आहे.
एक तर त्या भैयाची केली विकली जात नव्हती. ताईला जरा दया आली म्हणून ताईने त्याची बोनी केली. तरी भैया अडलाय, भाभीजी केला ले ना. नेक्स्ट टाइम ताई त्याच्याकडे जाशील ना, त्याला नक्की बोला, भैया एक तो आपका केला इतना काला, उसके ऊपर मौसी भी नहीं बैठे, माशी भी नहीं बैठेगा. जाऊ दे, क्यूची दुनियाच नाही.
धरती पूरी गोल है और जो चांद है वो धरती से, सूरज है वो धरती से बड़ा है। जैसे बॉल ग्राउंड में रख देते हैं ना, धरती ऐसे दिखती है और आसमान क्या चांद धरती से बड़ा है?
धरती से बड़ा है।
हाँ.
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
ये बात किसने बताई आपको?
ये हमने पढ़ी अपने कुरान में, हर चीज सब पढ़ रखी है.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
चांद से ही तो आती है वो, धूप खिलते जब ही तो गर्मी लगती है. गर्मी चांद से आती है.
उठाले रे बाबा.
मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले.
भाऊ थायलंडला गेलाय, बघा जरा.
फोटो निकालने का पैसा देना पड़ेगा. Hello, how are you? Yes, I pay you. और लड़की के साथ फोटो खिंचाना है तो फोटो निकालने का पैसा देना पड़ेगा. लड़की बहुत सुंदर थी पण.
वो तेरी शक्ल की मुस्कान ही बता रही कि तुझे कितनी खुशी हुई हाथ मिला के. अब अगर हाथ मिलाया ही था तो फोटो खिंचवा लेता पैसा देकर. हमें जाके बताता दोस्तों को, ये देखो, ये मेरी बाहर गाव की गर्लफ्रेंड. आम्ही जेव्हा जिमला जातो ना, तेव्हा पण काही लोक उगाचच स्वतःची तारीफ. अरे ही जाऊ दे, काय बोलू. अरे भाई बोल ना, काय आलं? अरे ही मला प्रपोज केला हिने, खूप मागे लागलेली माझ्या. उगाचच म्हणजे स्वतःची तारीफ, खोटं खोटं बोलायचं. जिममध्ये गेल्या पण याच गोष्टी होतात. काय बोलायचं. आजची जी जनरेशन आहे ना, जेन जी जनरेशन काय बोलतात ते लोक आहे ना, बाबा लोकांना हलक्यात घेतात, हलक्यात. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
देश को आजाद कराने के लिए काफी लोगों ने लड़ाई की, लेकिन उसमें क्या हुआ? लोगों ने लड़ाई की, मार काट हुआ, आजादी मिली? नहीं मिली. लेकिन जब गांधी जी आए, शांति से उन्होंने अपना काम किया, बिना मार धाड़ किए, तब आजादी मिल गई उन्हें.
गांधी जी के लिए आपने कहा कि उन्होंने शांति से आजादी दिला दी. ये बताओ कि जब पाकिस्तान और हिंदुस्तान का बंटवारा हुआ और जब लाशें ट्रेनों पर पाकिस्तान से हिंदुस्तान आई, उन लाशों का जिम्मेदार कौन था? नाम बताओ.
गांधी.
हाँ, थे ना गांधी जी? आपने कहा हमने नहीं। इसका मतलब ये हुआ कि बेटा हाथी के दांत दिखाने के कुछ और हैं, खाने के कुछ और हैं।
दिखाने के दात अलग है और खाने के दात अलग है. गांधीला दात होते का? असतील.
पागल हो गया यार.
अरे यार, कोई बात नहीं, कोई बात नहीं, दोबारा ना।
अरे तुम्हारा यही है हमेशा यार.
छुप के बैठा हुआ है. अरे क्या है, अब तो कोई भी नहीं, ऊपर देख ले, ऊपर देख ले, कोई नहीं है, कोई नहीं ऊपर.
अरे यार बता, अगर जो इस बार किया ना फिर देखना.
हाँ.
कुंदन. अरे रहना ही नहीं है यार, चाबी कहाँ है गाड़ी की? जाऊंगा मैं तो अभी यहाँ से. हमेशा तुम्हारा मेरी चाबी ला.
कोई बात नहीं, कोई बात नहीं. तू कपड़े तो पहन ले.
रहना ही नहीं है तुम्हारे यहाँ यार, हमेशा से यही है तुम्हारा.
दिखा दिखा.
चल चल चल, हो गया.
तू तैयार क्यों हुआ था फिर?
तो अभी पूरे तरीके से तैयार तो हुआ नहीं मैं.
जब भी हम यहाँ पे मिलते हैं मुझे चोट लगी हुई होती है.
एक मिनिट, तुम्ही तोच विचार करताय का? नाही नाही, तुम्ही बबनपेक्षा हरामी आहेत. नाही, मी काय कुठला विचार करतो हे मी आईने नाही करत. तुम्ही काय विचार करताय ना ते कमेंटमध्ये सांगा मला. ताई हो गया मेरा, जाऊ. लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला जर नवीन असतील आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तोपर्यंत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.